पुणेकर सुद्धा आता आतुर झालेले आहेत आणि हा सगळा उत्साह पुण्यामधल्या आपल्यापर्यंत पोहोचवतायत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, अगदी पहाटेपासून पुणेकरांनी सुद्धा गर्दी केलेली आहे श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी आणि वेगवेगळ्या मंदिरांमध्ये सुद्धा.
बरोबर आहे, पुण्यात अत्यंत उत्साह आहे. अयोध्येमध्ये रामलल्लाची मूर्ती आज प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर सगळीकडे विविध फुलांनी आकर्षक विद्युत रोषणाईनं वेगवेगळी मंदिरं सजवण्यात आलीत.
कशासाठी?
मी सध्या पुण्यातल्या श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाच्या मंदिरासमोर उभा आहे आणि या संपूर्ण मंदिराला वेगवेगळ्या रंगांच्या विद्युत रोषणाईनं कशी चकाकी आली आहे, झळाळी आली आहे हे आपण बघतोय. अगदी पहाटेचे साडेसहा वाजलेले आहेत आणि हे सुंदर रूप मंदिराचं श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं सजवण्यात आलेलं आहे. अगदी दिवाळीला जशा पद्धतीनं उत्साह पुण्यातल्या या भागात असतो, या मंदिरांना विद्युत रोषणाई केली जाते, तशाच पद्धतीचा हा सगळा नजारा जो आहे तो या निमित्तानं बघायला मिळतो. या दृश्यांच्या माध्यमातून आपण बघतोय की आज अयोध्येतल्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर दगडूशेठ बाप्पाचं हे मंदिर विविध फुलांनी सजवण्यात आलंय. जय श्रीराम अशा पद्धतीचा अक्षरनामाचा जो जप आहे तो आपल्याला झेंडूच्या फुलांनी या मंदिराच्या संपूर्ण पुढच्या भागावर करण्यात आल्याचं बघायला मिळतंय.
हम्म. हम्म.
इतकंच नाही तर आपण जर मंदिराच्या या पुढच्या भागावरची जर भिंत बघत असू तर राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान अशा पद्धतीच्या या रामलल्लाच्या ज्या मूर्ती आहेत त्या फोटो स्वरूपात फुलांनी सजवल्याचा आपण या ठिकाणी बघतो आहोत.
हम्म.
आणि भाविक देखील अगदी पहाटेपासून या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करताना बघायला मिळतात. मंदिराच्या एका बाजूला रामाची, लक्ष्मणाची, हनुमानाची मूर्ती आपल्याला बघायला मिळते, तर अगदी समोर अयोध्येतलं जे राम मंदिर आहे ते आपल्याला या ठिकाणी साकारण्यात आलं. आणि अगदी आपण या संपूर्ण मंदिर परिसरातलं वातावरण बघितलं तर अगदी पहाटेपासून प्रसन्न वातावरण आहे. या संपूर्ण रस्त्यावर दोन्ही बाजूंनी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे.
हम्म.
भगव्या पताकांच्या माळा आपल्याला लावण्यात आल्याचं बघायला मिळते आणि प्रसन्न वातावरण आहे. एकूणच भाविकांमध्ये देखील अयोध्येमध्ये जाण्या जाणं जाणं शक्य नाही, जे जे तिकडे जाऊ शकले नाही ते सगळेजण आज आपल्याला जिथे जिथे शक्य आहे तिथे हा आनंदोत्सव साजरा करताना बघायला मिळत आहे आणि त्याचाच प्रत्यय पुण्यातल्या दगडूशेठ बाप्पाच्या मंदिरासमोर आपण अनुभवतो आहोत.
हम्म.
यामिनी.
अगदी खूप खूप धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या अपडेटसाठी. तर.